नमस्कार मंडळी, तर आज आपण बघणार आहोत तोंडाला चव आणणारा चमचमीत बोंबील बटाट्याचा रस्सा. काहीही वाटण घाटण न करता गावरान चवीचा घरातील मोजक्याच साहित्यात एकदम चवदार बोंबीलचा रस्सा तयार होतो. कोणीही सहज बनवू शकेल इतकी सोपी पद्धत. त्यासाठी दहा ते बारा मीडियम साईजचे सुके bombil त्याचा डोक्याकडचा व शेपटाकडचा भाग काढून ह्या पद्धतीने साफ करून तुकडे केलेत. bombil घेताना मी खूप जास्त मोठ्या आकाराचे किंवा अगदी छोटे घेतले नाहीत, मीडियम साईजचे bombil आहेत. ह्याचे साधारण आपल्या बोटा एवढे तुकडे केलेत. ह्यात पाणी घालून थोडंसं चोळून घेते. त्यानंतर आधीचं पाणी बदलून ह्यात आणखी पाणी घालूया. सुक्या बोंबीलमध्ये बऱ्याचदा रेतीचे अगदी बारीक कण किंवा धूळ वगैरे असते, त्यामुळे असं पाणी घालून थोडा वेळ भिजत ठेवले की व्यवस्थित स्वच्छ होतात. दहा ते बारा मिनटं तरी bombil पाण्यात असेच ठेवून देते. तोपर्यंत पुढची तयारी करूया. तर इथे मी एक मीडियम साईजचा बटाटा त्याची साल न काढता कापून घेतलाय. बटाटा कापताना bombil बरोबर व्यवस्थित शिजला पाहिजे असे मध्यम तुकडे करायचे आणि पाण्यात ठेवायचा. बटाटा सोलून न घेता असा सालीसकट घेतला की रश्श्याला चव खूप भारी येते. त्यानंतर एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय, एक टोमॅटो आणि कोथिंबीर. bombil पाण्यात घालून साधारण बारा मिनटं झाली आहेत. आता काय करायचं बघा, बोंबीलचा हा पोटाकडचा भाग असतो ना, त्यात असा हा काळा भाग असतो, तो काढून टाकायचा, नाहीतर रश्श्याला कडवट चव येईल. जमलं तर bombil पाण्यात घालायच्या आधीच सुरीने किंवा कैचीने हा काळा भाग काढून टाकला तरी चालेल, किंवा मग bombil असे पाण्यात भिजले की मग सहज निघतं. आता असं हलक्या हाताने चोळून bombil वरचेवर करून हे पाणी फेकून देते. आणखी दोन पाण्यात धुवून bombil आता पूर्णपणे स्वच्छ झालेत. आता फोडणीची तयारी. त्यासाठी भांड्यात तेल गरम करून घेते. आपल्या तेलाच्या किटलीत असते ते दोन ते अडीच पळी तेल घातलंय. तेल तिखट आपल्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. मध्यम आचेवर तेल तापलं की ह्यात घालूया बारीक चिरलेला एक मोठा कांदा. हवं तर तुम्ही यात चार पाच पाकळ्या लसूण ठेचून घातला तरी चालेल, पण आज मी कांद्यावरच करते. दोन मिनिटात कांदा जरा मऊ झाला की ह्यात घालूया घरगुती मसाला. तर मी इथे आगरी मसाला वापरते. बोंबीलचा रस्सा जरा झणझणीत छान लागतो, त्यामुळे मसाला मी अडीच ते तीन चमचे घातलाय. पण कोणाला कमी अधिक तिखट आवडत असेल तर त्याप्रमाणे मसाल्याचं प्रमाण वापरा. आणि अर्धा चमचा हळद. यात खूप जास्त मसाले घालायची गरज नाही. मसाला घातल्यानंतर मंद गॅसवर परतायचं. फोडणीत थोडीशी कोथिंबीर घालूया.
एकच मिनिटात असं छान तेल सुटलं की मग ह्यात घालूया बटाट्याच्या फोडी आणि स्वच्छ धुतलेले बोंबील. ह्यावरच आपण टोमॅटो पण घालूया. टोमॅटो खूप जास्त बारीक चिरलेला नाहीये, जरा मध्यमच ठेवलाय. दोन मिनटं सगळं मिक्स केलं की ह्यावर ताट ठेवते आणि ताटात पाणी घालूया, म्हणजे पुढे हेच गरम पाणी यात घालता येईल. तीन चार मिनिटात बघूयात. ताटातील पाणी थोडंसं गरम झालंय, मस्त वाफ आली आहे. आता ताटातीलच गरम पाणी बोंबीलमध्ये घालूया. आपल्याला बोंबीलचा रस्सा किती हवाय त्या हिशोबाने गरम पाणी घालायचं. ह्यात थंड पाणी न घालता शक्यतो गरमच पाणी घाला, म्हणजे रंग सुरेख येतो. मी ह्यात आगरी मसाला वापरलाय, त्यात थोड्या प्रमाणात धणे जिरे पूड असतेच, त्यामुळे वेगळं घातलं नाही. पण तुम्ही घरगुती मसाल्याऐवजी फक्त मिरची पावडर वापरली तर मग त्यात थोडीशी धणे जिरे पूड घाला. चवीनुसार मीठ आणि फक्त अर्धा चमचा गरम मसाला घालूया. थोडीशी कोथिंबीर पण घातली आहे. सगळं व्यवस्थित मिक्स केलं की यावर पुन्हा झाकण ठेवायचं आणि शिजू द्यायचं. ताटात पाणी ठेवायचंच, गरज वाटली तर घालता येईल. पाणी घातल्यापासून साधारण पाच सहा मिनिटात बघा बटाटा असा अर्धवट शिजला की मग ह्यात घालूया थोडंसं कोकम. ज्यांना रस्सा जरा आंबटसर आवडत असेल तरच कोकम घाला, किंवा कोकमऐवजी चिंच घातली तरी चालेल. पण ज्यांना आंबट रस्सा आवडत नसेल त्यांनी मग कोकम किंवा चिंच नाही घातली तरी चालेल. मग फक्त टोमॅटो घालूनसुद्धा बोंबीलचा रस्सा छानच लागतो. आंबट कितपत आवडतंय त्या हिशोबाने कोकमचं प्रमाण घ्या. रस्सा अजून वाढवायचा असेल तर गरम पाणी घालून वाढवू शकता, पण मला खूप जास्त रस्सा नकोय, भाकरीसोबत खायला हे इतपत बरोबर वाटतंय. परत झाकण ठेवून शिजवायचं. ताटात पाणी ठेवायचंच, म्हणजे भाजीतील पाणी जास्त आटत नाही. बोंबील बटाटा घातल्यापासून साधारण दहा ते बारा मिनिटात बटाटा चेक करूया. बटाटा असा व्यवस्थित शिजला पाहिजे. बोंबील पण शिजलेत. आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. शेवटचे दहा सेकंद गॅसची फ्लेम वाढवायची, त्यानंतर गॅस बंद. एकदम सोपी आणि टेस्टी रेसिपी आहे. फक्त लक्षात ठेवायचं की बोंबील घेताना ओलसर न घेता चांगले सुके बघून घ्यायचे आणि खूप जास्त उग्र वासाचे असणारे सुके बोंबील घेऊ नका, ते खूप जास्त वैसट लागतात. आणि बटाटा सालीसकट घाला, म्हणजे बोंबीलचा रस्सा एकदम चवदार बनेल. पाच मिनिटं झाकून ठेवल्यानंतर ताट वाढायला घ्यायचं. बोंबीलचा रस्सा शिजतानाच एवढा भारी वास येतो की त्याच्या वासानेच भूक लागते. गरम गरम भात, चपाती, भाकरी कशासोबतही चविष्ट लागतं. तांदळाच्या भाकरीसोबत तर एक नंबर. नक्की बनवून बघा, कसं झालं हे कळवायला विसरू नका.